आहेत. प्रत्येक जिल्ह्यातला जो काही आम्हाला डेटा मिळालेला आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुपूर्त केलेला आहे. तिथं स्क्रुटिनी होईल. त्याच्यामध्ये सुद्धा काही असे आहेत जे पात्र ठरतील, काही असे आहेत जे प्रथम चौकशीमध्येच अपात्र झालेले असतील. हा त्यांनी एकदम सगळा जो रॉ डेटा आहे तो दिलेला आहे. याला आम्ही बायफर्केट करण्याचा प्रयत्न हा ग्राउंड लेवल पासून करत आहोत. त्याच्यामुळे बऱ्याचशा याच्यामध्ये सुद्धा असतील जे कदाचित पात्र असतील, पण ते डेटामध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामुळे क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. काही आहेत जे अपात्र असतील आणि काही आहेत जे कदाचित पहिल्या स्क्रुटिनीमध्ये बाद झालेले असतील. त्यामुळे कॅटेगरी वाईज काही असे असतील की ज्यांचं अकाउंट नसेल त्यावेळेला म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं असावं, पण ती लाभार्थी कदाचित पात्र असेल. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या कॅटेगरीज आहे यानुसार स्क्रुटिनी होईल आणि मग त्याच्या बाबतीतला जो योग्य तो निर्णय आहे तो होईल. मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं आहे की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही.
हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आज सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे लाडक्या बहिणी योजना संदर्भात. ती न्यूज काय आहेत मी तुम्हाला सविस्तर सांगतो. जर तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला असेल तर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रत्येक अपात्र बहीण म्हणजे जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्या अपात्र ठरलेल्या बहिणी होत्या त्या पात्र ठरणार आहे, म्हणजे त्यांना लाभ मिळणार आहे. जून आणि जुलैचा लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांसाठी ही दिलासा देणारी बाब आहे. आणि म्हणजे हा जो दृष्टिकोन आता पुढे घेऊन चाललेला आहे सरकार, हा सकारात्मक दृष्टिकोनातून घेतलेला आहे. त्यांच्याही लक्षात आलेला आहे की आपण जर बहिणींना अपात्र ठरवलं तर आपल्याला पुढल्या वर्षी किंवा ज्या वेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस इलेक्शनला फटकार बसू शकतो. म्हणून जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना आता पात्र ठरवण्यात येणार आहे. ही आपल्या लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. आणि सोबतच मला लाडक्या बहिणींनो हे सांगायचं आहे, ज्या बहिणी पात्र होत्या त्यांच्यासाठी सुद्धा हे गुड न्यूज आहे, कारण की त्या सुद्धा आता अपात्र होणार नाही आहेत. फक्त पडताळणी होईल आणि जर तुम्ही योग्य तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असतील तर तुम्हाला अपात्रतेपासून कोणीही थांबवणार नाही. याची शाश्वती आदिती तटकरे मॅमनी बरोबर काल पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला दिली. मग काय झालं तर बघा, सगळ्या अपात्र बहिणी आता पात्र ठरणार आहे. सरकारचा सर्वात मोठा निर्णय आहे. ही न्यूज कशा पद्धतीने आलेली आहे, कशी आलेली आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला देतो. तत्पूर्वी ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि ज्या बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळालेला आहे आणि ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दलही या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तत्पर्यंत जुलै महिन्याचा हप्ता कोणत्या बहिणींना भेटला ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. बघा, आजची न्यूज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची. तर बघा, जून आणि जुलैचा हप्ता अपडेट रिसेंटली आहे. आदितीताई तटकरे यांचे मोठे विधान आलेले आहे आणि त्या विधानाच्या माध्यमातून असं लक्षात येतं की जे अपात्र ठरलेल्या बहिणी होत्या त्या पात्र ठरणार आहे. म्हणजेच काय, जून महिन्यामध्ये ज्या सत्तावीस लाख बहिणी अपात्र, जुलै महिन्यामध्ये पन्नास लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या आता पात्र केल्या जाणार आहे. लाडक्या बहिणींनो बघा किती मोठी खुशखबर आहे. जी मागणी आपण उचलून धरली होती की माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींना काय करा, तुम्ही पात्र करा, जेणेकरून आम्ही पुढल्या वर्षी नेक्स्ट सिलेक्शन मध्ये तुमचा विचार करू दादांनो, सरकारांनो. आणि म्हणून सरकारने ही आपली जी मागणी आहे ऍक्सेप्ट केलेली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आपण व्हिडिओ घेतला, तुम्ही तो शेअर केला आणि त्याच्या मोबदल्यात सरकारने आपल्याला काय दिलाय, पात्रता दिलेला आहे की पात्र करणार आहे. पडताळणीसाठी ज्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे त्यांना आता परत लाभ परत मिळणार आहे. म्हणजेच काय, आपल्यासाठी सुखद आनंदाची बातमी आलेली आहे की लाडक्या बहिणींनो आपल्याला मोबदला मिळणार आहे. बघा हा मोबदला कधीपर्यंत मिळेल मी तुम्हाला सांगतो, सगळी इन्फॉर्मेशन देतो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर बघा काही बहिणींचे प्रश्न होते, अपात्र बहीण पात्र ठरतील का? यस, याचं उत्तर आहे हो, ठरणार म्हणजे ठरणार, फक्त पडताळणी होईल, पडताळणी होईल आणि त्याच्यानंतर काय होईल, तुमचं योग्यता ठरवली जाईल, म्हणजे तुम्ही पात्र व्हाल, बरोबर. मग पडताळणी कोण करेल यासाठी मी तुम्हाला सांगितलंय अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविका या करतील. काही बहिणींना असं म्हणायचं आहे की अंगणवाडी सेविकापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचली नाही. येस, पोहोचलेली नाहीये, काही जिल्ह्यांमध्ये पोहोचलेली आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये स्टेप बाय स्टेप ती पोहोचणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर जर तुम्हाला खूपच घाई आली असेल तर तुम्ही डायरेक्ट पंचायत समितीमध्ये जा. पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तुम्ही काय करा, तिथे महिला व बाल विकास कल्याण अधिकाऱ्याला भेटा, तो तुम्हाला सविस्तर माहिती देईल. समजा त्यांनीही माहिती द्यायला टाळलं तर तुम्ही काही दिवस वेट करा, फक्त काही दिवस काय करा, वेट करा, थांबा, आम्ही तुम्हाला योग्य पद्धतीची इन्फॉर्मेशन देतो. आणि आपल्या युट्यूब चॅनलला जर तुम्ही बघितलं असेल, परफेक्ट ऑथेंटिक इन्फॉर्मेशन इथे प्रोव्हाइड केली जातं. बहिणीला जून जुलै ऑगस्टचे पैसे मिळतील का, याचं उत्तर सुद्धा काय, येस. माझ्या लाडक्या बहिणींचा हा जो तिसरा प्रश्न आहे याचं उत्तर आहे येस, जून जुलै ऑगस्टचे पैसे मिळतील. ज्या बहिणींना जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरवण्यात आलं होतं त्यांना साडेचार हजार रुपये पडताळणीनंतर साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. आणि ज्या बहिणींना जुलै महिन्यामध्ये अपात्र केलं होतं त्यांना जुलै प्लस ऑगस्ट असं तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा केले जाणार आहेत. आणि त्यानंतर ज्यांना ज्या ताईंना जुलै प्लस जूनचा हप्ता मिळालेला आहे त्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. मग हे कधी मिळणार आहे याबद्दलचीही संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगतो. जे नियम सांगितले आहेत ते बंद होतील का, म्हणजेच काय, एका घरामध्ये दोन पेक्षा जास्त महिलांना लाभ मिळणार का? येस, दोन पेक्षा ला, जास्त लाडक्या बहिणींना लाभ मिळणार म्हणजे मिळणार. सरकारने हा निर्णय वापस घेतलेला आहे की एका घरामध्ये फक्त दोनच महिलांना मिळणार, दोन पेक्षा जास्त मिळणार नाही. ही जी एक त्यांनी रूल सांगितला होता, नियम सांगितलेला होता, हा मागे घेण्यात आलेला आहे. कारण सासू सुनांमध्ये भांडणं होत आहे, सुना सुनांमध्ये भांडणं होत आहे, आई मुलगीमध्ये भांडणं होत आहे, बहिणी बहिणीमध्ये भांडणं होत आहे.
बहिणी आणि तिच्या धीरेमध्ये भांडणं व्हायला सुरुवात झालेली आहेत, म्हणून हा सरकारने घराघरामध्ये भांडणं नको व्हायला म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. तर ही जी अट आहे आता पूर्णपणे बंद केली जाणार आहे. कधीपर्यंत प्रोसेस होईल, कधीपर्यंत प्रोसेस होणार आहे तर लक्षात घ्या, सरकारने असं काहीही सांगितलं नाही आहे, बट अंदाजे हे तीस दिवसांमध्ये पूर्ण पडताळणीची प्रोसेस केली जातील. मी तर म्हणतो पंधरा दिवसामध्येच करणार आहे, कारण की सरकार ही मोठी यंत्रणा आहे, ते पंधरा ते वीस दिवसांमध्ये कंप्लीट करतील. पण असं लक्षात घ्या, काही जिल्ह्यांमध्ये इन्फॉर्मेशन पोहोचली नाही तर त्याला तीस दिवस सुद्धा लागू शकतो, बरोबर. मग जर ही तीस दिव-, पंधरा दिवसांमध्ये आपली पूर्ण पडताळणी होईल तर आपल्याला निधी कधी येतील? तर बघा, गणपती बाप्पा, बरोबर, ते गौरी पूजन या रेंजमध्ये तुम्हाला प्रत्येक लाडक्या बहिणींना पैसे पाठवले जातील याची खात्री आपल्याला आलेली आहे. काही सूत्रांच्या माहितीनुसार गणपती ते गौरी पूजन या दरम्यान तुम्हाला बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता दिला जाईल. ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्यांना चौदावा हप्ता मिळेल, म्हणजे ऑगस्ट महिन्याचा. ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही त्यांना सोबत सर्वांनाच मिळेल, आणि जुलैचा हप्ता जर मिळाला नसेल तर जुलै प्लस ऑगस्ट अशा पद्धतीने गणपती ते गौरी पूजन दरम्यान सर्वांना काय मिळणार आहे, हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणी परक्या होतील का, याचं उत्तर आहे नाही. लाडक्या बहिणी लाडक्याच राहतील, कारण जर लाडक्या बहिणींना जर परक्या केलं तर माझ्या लाडक्या बहिणी सरकारला पुढच्या निवडणुकीमध्ये बघून घेईल असं मला वाटतं, म्हणून सरकार असा निर्णय घेणार नाही. माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला काय देतील, पंधराशे रुपये देतील, त्यांना ते परके करणार नाहीत. त्यानंतर लाडक्या बहिणी भत्ता वाढ होणार आहे का? बघा, सरकारने तर म्हटलंय की भत्ता वाढ करू, योग्य वेळ आली की भत्ता वाढ करू, पण मला सरकारला सरळ म्हणायचं आहे, एक मागणी करायची आहे, तुम्ही भत्ता वाढ करू नका, एकवीसशे रुपये देऊ नका, बरोबर, पण माझ्या प्रत्येक बहिणीला सरसकट पंधराशे रुपये द्या, बरोबर. तुम्ही काय करताय, ऐंशी लाख महिलांना, लाडक्या बहिणींना काय केलं, अपात्र केलं आणि उरलेल्या बहिणींना तुम्ही एकवीसशे देत आहे. त्याच्यापेक्षा काय करा, सरकारला मी एवढीच मागणी करतो, मी नतमस्तक होऊन सरकारला मागणी करतो की माझ्या लाडक्या बहिणींना अपात्र ठरू नका, त्यांना प्रत्येक बहिणीला पंधराशे रुपये द्या, प्रत्येक बहिणीला पंधराशे, कोणालाच काढू नका. हा, ज्या बहिणी खरंच त्यांना गरज नाहीये पैशांची, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांचे हजबंड वडील गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहे किंवा दुसऱ्या स्कीमचा लाभ घेतात, त्यांना तुम्ही जर स्कीम मधून बाहेर काढलं तर चालेल, पण ज्या लाडक्या बहिणींना खरंच पैशांची गरज आहे, नितांत गरज आहे, त्या लाडक्या बहिणींना तुम्ही अपात्र करू नका, एवढंच माझी सरकारला विनंती आहे. पडताळणीला किती दिवस लागतील तर ऑलमोस्ट पंधरा ते तीस दिवस लागणार आहे, हा कालावधी तुम्ही लक्षात घ्या. तर लाडक्या बहिणींनो मला एवढंच सांगा, मी जी तुमची मागणी सरकारला करतोय ती योग्य आहे की नाही? त्याचबरोबर मला प्रत्येक लाडक्या बहिणीला म्हणायचं आहे, मी जर तुमच्यासाठी इतकं तुमचा भाऊ म्हणून सरकारकडे मागणी करतो तर तुम-, तुम्ही सुद्धा माझ्यासाठी एक करायला पाहिजे की हा जो व्हिडिओ आहे आपल्या महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवायला पाहिजे, जेणेकरून तुमची जी मागणी आहे अजून इतकी स्ट्रॉंग होईल की सरकारला ते करावंच लागेल. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही प्रत्येक व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं सुद्धा विसरू नका.
चला तर मग एक शेवटच्या याच्यावर जाऊ की सरळ सांगून देतो, जून आणि जुलै महिन्याचा लाभ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, याची शाश्वती आपल्याला आदिती तटकरे मॅमने दिलेली आहे. तर चला ऑल the best. आणि ही आपल्यासाठी गुड न्यूज आहे. ही गुड न्यूज घेऊन आपण या व्हिडिओला इथेच थांबूयात. आणि लाडक्या बहिणींनो फक्त एवढंच म्हणायचं आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.